हाय, हॅलो, नमस्ते, welcome to my channel. सर्वांचं स्वागत आहे चॅनेलवरती. आज आपण बनवणार आहोत karanjya साठ्याच्या. तर त्यासाठी मी ही आटा मळून घेतलेला आहे. त्यामध्ये मी 3 वाट्या गव्हाचं पीठ आणि अर्धी वाटी रवा घातला आहे आणि तेलाचं कडकडीत मोहन घातलेलं आहे 3 चमच्यांचं आणि थोडंसं चवीसाठी मीठ घातलेलं आहे. आणि ते पीठ मी सकाळपासून मळून ठेवलेलं होतं. एक 3-4 तास झालेलं आहे पीठ भिजून. तर आता मी त्याच्या साठ्याच्या karanjya कशा करायच्या, त्या खूप छान अशा लेअर सुटतात त्याला, तर त्या कशा करायच्या ते बघूया. तर त्यासाठी मी इथे 3-4 चपात्या म्हणजे 3-4 गोळे तयार करून घेणार आहे. तर हे असे 4 गोळे लाटून घ्यायचे. हे 4 जे गोळे आहेत, 1 2 3 आणि 4 5 होत आहेत. तर 5 गोळे मी करून घेते आणि ते लाटून कसे पुढे काय करायचं, गोळ्या कशा बनवायच्या ते सर्व दाखवत आहे. आता आपण इथे 5 चपात्या लाटून घेतलेल्या आहेत. तर ह्या 5 चपात्यांचा त्यांना आपण हा साठा लावायचा. आता हा साठा कसा बनवलेला आहे, तर मी तूप आणि कॉर्नफ्लोअर घेऊन हा साठा बनवलेला आहे, तुम्ही बघू शकता. तर हा साठा आपण प्रत्येक चपातीवरती लावायचा आहे. तर तो कसा लावायचा हे मी तुम्हाला दाखवत आहे. थोडा थोडा घेऊन तो पसरवायचा आहे. हवं तर तुम्ही यावरती अजून कॉर्नफ्लोअर भुरभुरू शकता, त्यांनी अजूनच क्रिस्पी होतील तुमच्या karanjya. तर ही झाली पहिली चपाती. सर्वत्र एकसारखा लागला पाहिजे, पूर्ण चपातीला एकसारखा लागला पाहिजे हा साठा, म्हणजे छान लेअर्स सुटतील. तर मी इथं थोडंसं पीठ भुरभुरत आहे यावरती, एकदम थोडंसं भुरभुरत आहे. आता ही दुसरी चपाती. आता ही दुसरी चपाती आपण बनवलेली आहे. तर आता ह्या दुसऱ्या चपातीला पण मी असाच साठा लावून घेतलेला आहे, सेम, अगदी सेम तसाच. त्यावरती थोडंसं पीठ भुरभुरत आहे. आता ही तिसरी चपाती, तिसरी चपाती आहे. दिवाळीचे पदार्थ छान झाले तर आपल्याला खूप समाधान होतं, छान वाटतं, म्हणजे आपल्या केलेल्या कष्टांना फळ मिळतं. जर एखादा पदार्थ चुकला तर आपल्याला खूप वाईट वाटतं. तर त्यासाठी काही ट्रिक्स घेऊन आलेले आहे. तर आता ह्या करंज्याचं सारण मी आधीच करून ठेवलेलं आहे, कालच करून ठेवलेलं आहे. तर आज फक्त मी चपात्याला हे पीठ मळून आज साठ्याचं karanjya करून घेणार आहे मी. तर बघा आता पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका आणि जे कोणी नवीन असाल चॅनेलवरती तर चॅनेलला सबस्क्राईब पण करायला विसरू नका.
माझ्या चॅनलवरती तुम्हाला वेगवेगळ्या टाईपचं मिक्स कंटेंट पाहायला मिळेल, पण I hope ते तुम्हाला सर्वांना युजफुल होईल. तर सर्वांनी प्लीज व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, लाईक, कमेंट, सबस्क्राईब, शेअर करा. खूप खूप धन्यवाद. पूर्णपणे व्हिडिओ बघा आणि कमेंट करून सांगा. तुम्ही पण करून बघा अशा साठ्याच्या करंज्या आणि मला सांगा की तुमच्या करंज्या कशा बनलेल्या आहेत त्या. तर आता ह्या पाचही चपात्यांना मी साठा लावलेला आहे. साठा लावल्यानंतर आता ह्याचा रोल करून घ्यायचा. आता हा रोल कसा करायचा, तर हा जो रोल आहे असा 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 करून हा रोल करून घ्यायचा. ओके, तर हा रोल झालेला आहे. हा रोल मी आता थोडासा हा पोळपाटावरती होत नाही तर मी या परातीवरती रोल करून घेते मोठा. ओके, असा थोडा, कारण नाहीतर गोळी खूपच मोठी होईल आपली, म्हणून मी हा रोल लांबून घेतलेला आहे. तर हा साठ्याचा रोल असा आपण करून घेतलेला आहे. तर त्यापासून आपण गोळ्या बनवायच्या आहेत. तर मी आता ह्या गोळ्या अशा कापत आहे. 1, 2, 3, 4. बाकीच्या मी नंतर कापते, आता तुम्हाला दाखवते, नाहीतर व्हिडिओ खूपच लांब होईल. तर आपला व्हिडिओ हा शॉर्टमध्ये बनवायचा आहे. तर हा जो मी कापलेला आहे गोळा, तर त्याच्या साठ्याची एक बाजू अशी क्लोज करून घ्यायची, एक बाजू क्लोज करून घ्यायची आहे आणि दुसरी बाजू तशीच ओपन ठेवायची आहे. आता मी ही एक बाजू क्लोज करून घेतलेली आहे आणि ही अशीच आपण पिठात बुडवूया आता आणि लाटायला घेऊया. साठ्याची अशी गोळी झालेली आहे, ती एका बाजूने अशी बंद करून घ्यायची आहे आणि एका बाजूने ओपन ठेवायची आहे, पण ती व्यवस्थित बंद करून घ्या, म्हणजे ह्या बाजूने सुटणार नाही करंजी तुमची. ही दुसरी बाजू आहे, तिला तसेच लेअर दिसतील. वा वा वा, खूपच सुंदर दिसत आहेत लेअर. ओके, आता ज्या बाजूने आपण बंद ठेवलेली होती त्या बाजूमध्ये ती आतली बाजू होईल करंजीची, त्यामध्ये आपण सारण भरून घ्यायचं आहे. आता ही पारी लाटून झालेली आहे, त्यात आपण आता सारण भरून घेत आहोत. तर मी चमच्यानं सारण भरून घेत आहे. मी 2 चमचे सारण मी तीळ, खोबरं, फुटाण्याची डाळ, वेलची आणि थोडी खसखस टाकून बनवून घेतलेलं आहे. खूप खमंग झालेलं आहे सारण.
तर आता मी हे मिटवली. आता याला आपण ते कोरणं जे असतं त्या कोरण्याने खूप वेळ जातो. सो आता माझ्याकडे एक शॉर्टकट आहे त्यासाठी की मी ही करंजी एक डबा आहे तर त्या डब्याने पटकन ती शॉर्टकटमध्ये होऊन जाणार आहे. बघा वा, आणि एका एका आकाराच्या सर्व करंज्या होतील. छानच शेप आला ना बघा, चंद्रकोरीसारखा, खूपच सुंदर झालेला आहे. आता मी तुम्हाला ही तळून दाखवेन. तळून दाखवून झाल्या की माझ्या करंज्या कशा होतात ते बघा आणि शेवटपर्यंत व्हिडिओ बघायला नक्की विसरू नका. तर तुम्ही पाहू शकता ह्या साठ्याच्या करंज्या बनवून आणि भरून तयार झालेल्या आहेत. आता आपण एक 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 तळायला घेऊया. मुलांनी थोडी हेल्प केली मला लाटायला आणि भरू लागायला. आणि मी इकडे तेल तापत ठेवलेलं आहे. तर तेल तापून झालं की आपण तळायला घेऊया. तेल तापले की नाही पाहायला मी थोडंसं यात एक तुकडा टाकते. तर हो, तेल तापायला लागलेलं बघू शकता तुम्ही, तो बुडबुडा यायला लागल्यावरती तर तेल तापलेलं आहे. आपण आता तळायला घेऊया. छान झालेले आहेत. बघू एक एक सोडून आपण कशा तळल्यानंतर काय याचा कशा दिसतात, कसे लेयर्स सुटतात हे बघूया. चला तर आता ही माझी मी एकदा अंदाज घेते. ओके, झालं आहे गरम आज तर वाटते. तर पहिली करंजी मी सोडत आहे. हे बघा, पहिली करंजी तेलात सुटलेली आहे. आता मी एकच टाकून घेते, कारण नंतर कसं होईल की एकदम टाकल्या तर जर तेल नसेल व्यवस्थित तर खराब होतील. तर तापलेलं आहे तेल, थोडंसं अजून अजून कच्चं आहे. तर बघा आता करंजी कशी फुगायला लागलेली आहे. वा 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 वा, खूपच छान फुगलेली आहे. आणि त्याचे लेयर्स पण आता दिसायला लागलेले आहेत. पूर्ण तळून झाली की तुम्हाला त्यामध्ये दिसतील लेयर्स. छान गोल्डन ब्राऊन कलरपर्यंत मी तळते. माझी गव्हाच्या पिठाचीच आहे करंजी. थोडासा रवा घातलेला आहे मी मळताना. तर ही माझी पहिली करंजी तळून तयार आहे आणि छान कलर आलेला आहे, बघू शकता तुम्ही, खूपच सुंदर झालेली आहे. आता दुसरी अजून टाकूया. ओके, आता एकदम दोन टाकलेले आहेत. वा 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 वा, छान फुगायला लागलेले आहेत करंजा, टमटमीत फुगायला लागलेल्या आहेत. वा, ह्या करंजीला खूपच छान, त्या करंजीपेक्षा खूपच छान लेअर आलेले आहेत. तुम्हाला दाखवते मी हवं तर. गॅस थोडा कमी करते.
हे बघा, लेअर सुटलेले आहे त्यामध्ये. अशा रीतीने आपल्या साठ्याच्या करंज्या सक्सेसफुल झालेल्या आहेत. तर प्लीज तुम्ही पण करून बघा, तुमच्या कशा होतात ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. खूप खूप धन्यवाद. Bye bye.